नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसापासून पुरुषोत्तम महाराज यांच्या बाबतीमध्ये काही बऱ्याच गोष्टी या बाजूनं त्या बाजूनं अनेक लोक मांडतायत. वारकरी संप्रदाय यातून बदनाम होतोय का नाही होतोय याचाही विचार टीका करणाऱ्यांनी किंवा मग ज्यांच्यावरती टीका होतीये त्या लोकांनी सुद्धा आपल्या वागण्यात काही बदल करणं आवश्यक आहे का, आपण चुकतोय का हे बघणं गरजेचं आहे. लातूरचे किशोर महाराज यांच्याशी संवाद साधत असताना त्यांना काहीतरी मारहाण करण्याचा प्रयत्न हेतून ते कुठल्या तरी हॉटेलच्या मालकाला घेऊन आले आणि काहीतरी बाचाबाची झाली, असं काहीतरी आपण प्रसंग तो ऐकतोय. आणि मग त्यानंतर अनेक वारकरी संप्रदायातील कीर्तनकार असतील, वारकरी असतील किंवा इतर लोक असतील, या लोकांनी पुरुषोत्तम महाराज बरोबर कसं हे सांगण्याचा प्रयत्न केला. तर काही लोकांनी इतर महाराज जे पुरुषोत्तम महाराजांच्या विरोधामध्ये बोलत आहेत ते कसे बरोबर आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला. मला आज कुणाचं टिपिकल नाव घेऊन कुणावरती टीका करायची नाही आहे, परंतु वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा संप्रदाय आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत एकनाथ, चोखामेळा, अनेक अनेक संत आहेत. संख्याची फार मोठी संतांची यादी होईल आणि इतकी मोठी परंपरा संतांची ह्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. त्या महाराष्ट्रामध्ये वारकऱ्याची पताका आता आपल्या खांद्यावरती घेऊन पुढे चालणारे जे आजचे तथाकथित कीर्तनकार आहेत त्या लोकांनी एका गोष्टीचं निश्चितपणे भान ठेवणं गरजेचं आहे की आपण जे ज्ञान लोकांना देतोय ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी, तुकाराम महाराजांनी, या अनेक संतांनी दिलेलं ज्ञान आहे, त्याचा प्रसार आपण करतो आणि त्यामुळं जे मूळ ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामध्ये आपल्या मनाचं काहीतरी ॲडिशन करण्यात शहाणपण नसतं. शेवटी जे काही अभंग आहेत, ओव्या आहेत, ते जशाला तशा जायला पाहिजेत. तरी ज्या उद्देशानं त्या त्या संतांनी हे अभंग लिहिले, ते अभंग लिहित असताना त्याच्यासमोर काहीतरी दृष्टिकोन होता, हेतू होता आणि या या गोष्टी या समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजेत या हेतून ते अभंग लिहिले गेले होते, ते श्लोक लिहिले गेले होते. परंतु सांगत असताना त्यामध्ये जर आपण काही फेरबदल करत असू आपल्या मनानं, तर आपण त्या ग्रंथांची, त्या श्लोकांची, त्या अभंगाची विटंबना करतोय का? निश्चितपणे करतोय. याचं भान त्या प्रत्येक संतांनी ठेवलं पाहिजे. हा, तुम्ही आज अलीकडल्या काळामध्ये काही स्वतःचे अभंग निर्माण करू शकता, काही अडचण नाही. परंतु ज्या वेळेला तुम्ही एखाद्या कीर्तनामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आज आपण सेवेसाठी निवडला आहे किंवा मग संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा अभंग आपण सेवेसाठी निवडला असं म्हणता, त्यावेळेला तो अभंग जसा आहे तसा त्या स्वरूपात त्याच्या मूळ गाभ्यासह मूळ अर्थासह लोकांसमोर येणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला जर मंच काय सांगायचं असेल तर मग दृष्टांत सिद्धांत सांगायची पद्धत आहे आपल्या कीर्तनामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही मंच कथा एखादी सांगू शकता, गोष्ट सांगू शकता. त्याच्या उपर तुम्हाला काही ओव्या गायच्या असतील, काही श्लोक गायचे असतील आणि जे तुम्ही स्वतः तयार केलेत असे असतील तर तुम्ही तर सांगू शकता की हे माझ्या मनचं आहे आणि या पद्धतीनं तुम्ही लोकांना ते पुढे सांगत गेलात तर गोष्ट वेगळी. परंतु मूळ जे आपलं गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, वेगवेगळ्या संतांचे अभंग असतील, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची छेडछाड न करता तिथपर्यंत पोहोचले पाहिजेत. हा पहिला विषय. दुसरा विषय की या संतांकडे पाहत असताना समाज आजही समाज आशेनं पाहतोय की आपल्या जगण्यामध्ये फार मोठा बदल होऊ शकेल या अनुषंगानं त्याचं अनुसरण करण्याचा प्रयत्न अनेक समाजातील लोक करताना आपल्याला आजही पाहायला मिळतात. आणि मग ते ज्ञान जे लोक आपल्या मुखातून सांगतात त्यांच्याकडूनही ह्या समाजाची तशीच अपेक्षा असते. म्हणजे प्रभू रामचंद्राची भूमिका निभावणाऱ्या अरुण गोविल यांच्या पाया अनेक आजच्या काळातले लोक त्याच्या पायावरती आजही पडतायत. का पडतायत? तर ते अरुण गोविल म्हणून नाही, त्यांच्यामध्ये त्याला राम दिसतो. राम समजून त्या रामावरती श्रद्धा आहे, त्या श्रद्धेपोटी ते अरुण गोविलच्या पाया पडतात. अरुण गोविल कोण? ज्यांनी रामानंद सागर यांच्या रामायण या मालिकेमध्ये रामाची भूमिका केली होती. तसं आज तुम्ही संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, नामदेव जे जे संत होऊन गेले तर संतांचे अभंग कीर्तन रूपाने सांगतात, त्यावेळेला एक प्रतिरूप म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. आणि मग हेही अपेक्षा ठेवली जाते की ते लोक ज्या पद्धतीने वागत गेले त्या पद्धतीने तुम्हीही वागाल किंवा वागत असाल असं गृहीत धरून तुमचे लोक ऐकतात. आणि मग तुमच्या वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये जर फरक असेल तर मुळामध्ये समाजानं आपल्यावरती बंदी घालण्याच्या पूर्वी आपणच अशा पद्धतीचे काळे धंदे बंद केले पाहिजेत. पहिला विषय. मी कुण्या विशिष्ट महाराजाला समोर ठेवून बोलत नाही आहे. जरी निमित्त आज एका विशिष्ट महाराजाच्या मुळं चर्चा घडून येत असली तरी मी त्या प्रत्येक महाराजाला संबोधून बोलण्याचा प्रयत्न करतोय की त्यांनी हे भान ठेवणं गरजेचं आहे की आपण नारदाच्या गादीवरती थांबतोय आणि आपण संतांच्या भूमिकेमध्ये थांबलेलो आहोत, तर आपलं वर्तन सुद्धा त्या पद्धतीचं असलं पाहिजे. अशा लोकांना समाजातून बहिष्कृत करण्यापूर्वी, ह्या कीर्तन सेवेतून बहिष्कृत करण्यापूर्वी ज्या काही चुका मागल्या काळात झाल्या असतील आपण सुधारणा केल्या पाहिजेत. आणि ज्या लोकांचे अभंग आपण या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, एक माध्यम तुम्ही बनताय, तर तुम्ही मिनिमम त्या संतांच्या जागी पण नाही जाऊ शकला तरी त्या तोडीचं वागण्याचा प्रयत्न आपल्याकडून बी व्हायला पाहिजे, तशी अपेक्षा समाज करतोय म्हणून. आणि तशी त्या पद्धतीचं वर्तन जर ह्या लोकांचं नसेल तर मग मात्र ह्यांना धडा शिकवावा लागतो. आणि आज जो काही व्यापार चालू झाला आहे ह्या कीर्तन सेवेचा, तो सुद्धा बंद होणं गरजेचं आहे. मी असं ऐकलं की किशोर महाराज जे लातूर जिल्ह्यातले आहेत ती एकही रुपया कीर्तन सेवेसाठी रुपयाही घेत नाहीत, कुठलाच खर्च घेत नाहीत. फार तर कोणी आग्रह करत असेल तर त्या संबंधित गाडीला जे काही डिझेल वगैरे लागलं असेल तेही त्या ड्रायव्हरकडे द्या असं ते सांगतात. म्हणजे थोडक्यात काय की हे अध्यात्माची पताका ते खांद्यावर घेऊन चालतायत, तर ते फ्रीमध्ये चालतायत, स्वेच्छेने चालतायत, अशा लोकांची गरज आहे. म्हणून मी त्यांचं समर्थन करतो अशातला भाग नाही. अशा पद्धतीने जे जे महाराज कोणी महाराष्ट्रामध्ये वावरत असतील त्या लोकांचं स्वागत आहे आणि अशा लोकांनाच आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि अशा लोकांकडून आपण सेवा घेतली पाहिजे. अनेक लोक आहेत ज्यांच्या फीस आपल्याला परवडत नाहीत, त्यामुळं हा सगळा काळाधंदा बंद होऊन अध्यात्माशी छेडछाड होऊ नये असं मला वाटतं. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. आपल्याला काय वाटतं की हे योग्य आहे का जे चाललंय ते, आणि संतांकडून आपल्या काय अपेक्षा असतात ते सुद्धा निश्चितपणे, हे जे कीर्तनकार आहेत यांच्याकडून काय आपल्या अपेक्षा असतात हे सुद्धा निश्चितपणे कमेंटला कळवा. जय हरी.